हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जसं मी काल सांगितलं होतं की आज आहे रुद्राची कॉम्पिटिशन आणि खरंच सांगते इतकी पळापळ झाली ना आज, इतकी पळापळ. उठले तर मी लवकरच होते, त्यांच्यासोबतच मी फर्स्ट शिफ्टला जातात तर त्यांच्यासोबतच उठते. पण ते गेले का नाही की मग ते रुद्राचा आवरा, पटपट आवरा, लेट झाला तर कसं असतं आपलं, त्यांनी लेट सोडलं तर चालते. आता जातो काकीसोबत, त्याच्यामुळे मग काकीच्या टायमिंगलाच उरकावं लागतंय. आणि इतकी पळापळ झाली ना, खूप जास्त पळापळ. नाही तर मला रुद्राचा व्हिडिओच बनवायचा होता, त्याला मी जे करून दिले त्याचा, कारण ते करून इतकं टाइमपास आहे ना त्याच्यामध्ये. ते क्राफ्टिंगचं बनवा, टमाटर त्याला कलर करा, त्याला ते पेपर जोडा, त्याला डोळे काढा, ह्याव करा त्याव करा, इतका म्हणजे त्याच्यामध्ये टाइमपास आहे. रात्री किती 2-2.5 तास तर आम्ही दोघंजण तेच करत होतो आणि बाकी मग सगळं काम तसंच पेंडिंग राहिलं होतं. तर आल्यानंतर मी त्याला दाखवेनच की त्याचं कसं होतं ते. आणि तर त्याला आज टिफिनमध्ये दिल्या होत्या मी पालकच्या पुऱ्या, मला पण आता खायच्या आहेत. तर हे बघा कशा कडक, त्याला अजिबात म्हणजे मऊ आवडत नाही. मी पराठे पण केले होते असेवाले मऊ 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 असतात ना ते, पण त्याला अजिबात आवडत नाही. त्याचं म्हणणं मी करायला लागले की नाही, मला म्हणणार मला कडक झालं ना तरच ते टिफिनला, मऊ झालं ना अजिबात देऊ नको, मी खाणारच नाही. त्याचं असं जास्त त्याला कडक आवडतं, कारण मला सुद्धा कडक आवडतं. मी सुद्धा शेवटची चपाती तव्यात तशीच ठेवते कडक होण्यासाठी. तर मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की रुद्राच्या पप्पांचं वजन कमी झालं का. ही बघा ती पावडर इथंच आहे. रोज मी त्यांना असं पेल्यामध्ये भिजत घालते रात्रीचं आणि सकाळची त्यांना देते. मी आणि रुद्र जेवढं सहनशक्ती आहे ना आमच्यामध्ये, इम्युनिटी, तेवढी त्यांच्यात नाही अजिबात. नुसतंच असं मोठं आहे दिसायला फक्त, अजिबात ताकद नाही त्यांच्यामध्ये. ताकद म्हणजे असं इम्युनिटी सहन करण्याची जी शक्ती आपण म्हणतो ना ती नाही आहे. रुद्र किती आजार असला ना, हॉस्पिटलमध्ये जरी नाही नेलं तरी त्याला ते सहन होतं आणि रडत पण बसत नाही की मी आजार आहे, खेळत बसतो इकडं तिकडं. त्याला आम्हाला असं वाटतच नाही की हा आजार आहे म्हणून, पण त्याच्या शरीरामध्ये असतं. आणि तसं माझंही आहे की मी आजारी असले तरी पण मी माझं सगळी कामं करते. पण यांचं कसं आहे, आजारी असले की अह अह असं करणार आणि कुठंतरी पांघरून घेऊन एका जागी कुठंतरी पडणार, मग आपण सेवा करायची असं असतं. आणि सांगते तुम्हाला की पावडर मी भिजत घालते, आता आठवडाभर झालं मी भिजत घालते. पहिल्या दिवशी तर त्यांनी सरळ उलटी काढली त्या किचनमध्ये, म्हणे नाही चांगल्या. तर मी पण पिलीच की मशरूमचे 2.5 डबे, जवळजवळ 2.75 डबे पिले मी. मी कशी पिले असं, मला पण ते घाणच मशरूम तर माझा कितकी मला अजिबात आवडत नाही मशरूमचा वास, तरी पण मग मी पिलेच की. आपल्याला तर बघा, आपल्याला सहन करायचं असेल, आपल्याला आपलं वजन कमी करायचं असेल तर प्यावं लागेल, आणि पिलाच नाही तर मग ते कसं वजन कमी व्हायचं.
आणि त्यांनी 2 दिवस तर उलट्या काढल्या. आता त्याच्यानंतर मी थोडंसं धमकावते की एवढे पैसे गेले, ह्याव झालं त्याव झालं, असं म्हणजे आपल्याला वाटतं ना की आपण घेतो एवढं पैसे देऊन आणि मग प्यायचंच नाही. आणि मग तर त्यांनी कसे तरी पित आहेत आणि काय करतात माहिती आहे, आता रात्री भिजत ठेवायचे, सकाळी प्यायचे, त्याच्यामुळे ती पावडर असते ती खाली जाऊन बसते आणि पाणी असतं तीच वरती येतं. जसं गाळ राहतो खाली, इडलीचं पीठ भिजवलं की कसं पाणी वर येतं आणि इडलीचं पीठ खाली जातं, तसं जातं त्या पावडरीचं. मग ते काय करतात, माझं इकडं तिकडं नजर आहे तोपर्यंत वरचं वरचं नुसतं पाणी पितात, ते पावडर हलवत सुद्धा नाही, ढवळून ढवळून ते प्यायचं दुसऱ्या दिवशी सकाळ उठल्या उठल्या. आणि ते असं करतात आणि लगेच बेसिनच्या खाली नेऊन ठेवतात. आणि मग असं केल्यानंतर कसं व्हायचं, म्हणजे कसं वजन कमी व्हायचं, अजिबात म्हणजे बिलकुल फरक नाही. मी त्यांना रोज विचारते, आज चेक केलं का किती कमी झालं, आज चेक केलं का किती कमी झालं, अगदी पॉईंटसुद्धा कमी होत नाही, पितच नाहीत ते. पिलं तर कमी होईल ना, त्याच्यामुळे प्यावं लागेल तरच कमी होईल असं मला वाटतं. आणि खूप छान रिझल्ट आहे त्याचा, बाकीच्यांचा रिव्ह्यू मी बघितलेला होता, त्याच्यामुळे माझं पण एवढं सांगणं आहे, तुम्ही घेणार असाल तर तुम्हाला प्यायची इच्छा पाहिजे, नाहीतर उगाच दुसरं सांगते म्हणून करण्यात काही पॉईंट नाही, स्वतःची पाहिजे. मी सुद्धा मला स्वतः ठरवलं की नाही मला वजन वाढवायचंच आहे, तेव्हा माझं कुठं वाढलं नाही, तर मी पण असंच टंगळमंगळ करायची, कशाला पिऊन कशाला खाऊ ह्या होता असं करायचे. तर तसं मग मी आता करत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हीही करा. आणि एक आहे, मी जी वांगाची क्रीम सांगितली होती त्याचा रुद्राच्या पप्पाला खूप फरक पडला, अगदी 50% पण जास्त. किती दिवस झाले असतील, 10-12 दिवस झाले असतील वापरतायत, इतका फरक पडला त्यांचं पूर्ण गोरे गोरे दिसायला लागले. तिचं जी पूर्ण वांग आहे त्यांचं इतकुसं पण फक्त हे कपाळच आहे ना तिथं वांग नाही, बाकी पूर्ण चेहऱ्यावरतीच वांग आहे त्यांच्या, कुठंच जागा शिल्लक नाहीये, सगळीकडे वांग आहे. त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये पण जास्त येत नाही की माझी त्वचा कशी तर दिसते आणि मी असं वांग आहे तर देत नाही ते. तर मी तुम्हाला दाखवेन त्यांचा रिझल्ट. पण आता फर्स्ट शिफ्ट आहे तर सकाळी जातात संध्याकाळी येत आहेत, आणि संध्याकाळी माझ्या व्हिडिओचा कॅमेरा इतका काय चांगला नाही की बरोबर दाखवता येत नाही, तर सुट्टी दिवशी दाखवेन. पण सुट्टी असली की त्यांचं क्रिकेट सुरू असतं, त्याच्यामुळे होतच नाही. तर चला, आज मला करायची आहे माझ्या मशीनची डीप क्लीन आणि सोबतच माझा बर्थडेचा ड्रेससुद्धा शिवायचा आहे. माझा उद्या बर्थडे आहे, उद्या म्हणजे हा ब्लॉग ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी माझा बर्थडे आहे, त्याच्या आदल्या दिवशीचा हा ब्लॉग आहे, लक्षात ठेवा. तर तुमच्या सगळ्यांचे पैसे वाचवण्याचं काम मी आज तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस मशीनला सर्व्हिसिंग करायला आली होती ना, आमच्या ती मशीन द्यायला आली होती ना डेमो दाखवायला, त्यावेळेस त्यांनी आम्हाला हीच पावडर सांगितली होती स्काल्गोची LGची. आता स्काल्गोची LG machine आहे म्हणून मी LGची घेतली. तुम्ही तुमच्या IFBची आहे, स्काल्गोमध्येच IFBची आहे, सॅमसंगची आहे, सगळ्यांची स्काल्गोमध्ये पावडर भेटती. फक्त तुम्हाला तुमची कंपनी निवडायची असते ही घेताना पावडर. हे 4 पॉच आले होते मला 200 रुपयाला का 180ला 4 मला भेटले होते. आणि जे डेमो द्यायला ते त्यांनी मला फक्त एकच 200ला सांगितला होता. दुकानात आम्ही चेक केलं तिथे पण एकच 200ला होता, एक पाऊच 200ला. आणि प्रत्येक महिन्याला आपल्याला टब क्लीन करावा लागतो तर मशीन चांगली राहते. आणि तुम्हाला वाटेल हे एक्सपायर वगैरे झाले का, अजिबात एक्सपायर वगैरे झालेलं नाही आहे, चांगलं आहे. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊनच दिली आहे प्रोडक्टची.
4चा 6चा असा सेट घ्या, म्हणजे 6 महिने टेन्शन नाही, 4 महिने टेन्शन नाही. मी पण 4चा घेतला आहे, 2 महिने 2 आधीच वापरलेला आहेत, आज हा तिसरा वापरते. मग पुढच्या महिन्यात हा वापरून मग दुसरं मागवेन. तर नक्की तुमचा फायदा होईल म्हणून मी हे तुम्हाला सांगितलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथून नक्की घ्या. खूप फायदा आहे ऑनलाईनच्या प्रोडक्टचा, कारण काही ॲप अशा असतात ना तिथे एकदम होलसेल भावामध्ये अशा गोष्टी भेटतात. तर तिथूनच मी सुद्धा हे घेतलेलं आहे. तर चला आता मी पटकन मशीनची टब क्लीन करते. तर रुद्र आलाय आत्ताच आणि कसा बसलाय बघा, अडकुळा कुठला. तर त्याचं पोटच जाते आज, मला वाटतंय जाते कशाने तरी. आता संध्याकाळी पप्पा आले की हॉस्पिटलला घेऊन जाते. असं पोट जाणं मला चांगलं वाटतं, आल्यापासून त्याला तसं झालंय. तर तुमच्याकडे पण घरगुती काय उपाय असेल ना तर मला नक्की सांगा. मला खरंच पोट जाण्यावरती काय असा घरगुती उपाय असतो ना मला माहीतच नाही आहे.
मम्मा, मम्मा,
ऋतू आ
लोकांच्या बाबा कपडा बना आता उत्साह आहे मुझे.
हाँ ठीक है, आ जाए, चल टमाटर का बोलना है, चल उठ उठ उठ. उस सब लोगों को तो तूने बोल के ही नहीं दिखाया अभी तक, है ना?
पर सब लोग ने मेरा क्लैप किया.
हाँ, सगळ्यांनी क्लॅप केलं का?
हाँ, हाँ.
आणि कसा बोलला तू स्कूलमध्ये, छान बोलला का?
पहले हाथ टमाटर पहनू दे.
आणि तू कॅप नव्हती घातली स्कूलमध्ये?
येस.
कॅप घातलेली स्कूलमध्ये?
नव्हती.
मग तू टीचरला सांगायचं ना की माझ्या मम्माने इतकी मेहनत केली कॅपसाठी, हे रात्री 2 तास जागून मी हे सगळं केलंय कम्प्लीट. हं, तुला सांग.
Good morning everyone. My name is Lurla. I study in junior KG है. My song is आहा टमाटर बड़े मजेदार. चलो, आ टमाटर बड़े मजेदार, बघ टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, बघ टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली बीमार भगाया. एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को बीमार भगाया. आ टमाटर बड़े मजेदार, बघ टमाटर बड़े मजेदार, आ टमाटर बड़े मजेदार, बघ टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसको पतलू ने खाया, मोटू को बीमार भगाया. एक दिन इसको पतलू ने खाया, मोटू को बीमार भगाया. आ टमाटर बड़े मजेदार. और
त्याने सगळं एवढं मेहनतीनं बघा व्यवस्थित केलं आणि त्याची अचानक तब्येत खराब झाली, आवाज पण लावली नाही आला आणि त्याचा असा गोड इतका आवाजच नाही. मी त्याला सांगत होते की असं गाणं गाताना पण थोडंसं मिठी आवाजमध्ये बोलावं लागतं, तर तो जसा आवाज आहे ना तसाच बोलत होता. त्याला सांगून सांगून दमले, पाठ होऊन काहीच फायदा नाही. त्याला तालात सुरात पण बोललं पाहिजे थोडंसं आणि आवाज पण मऊ आला पाहिजे. पण ठीक आहे तरी. आणि त्याचं थोडंसं हिरमडला पण होता कारण त्याला तब्येत पण ठीक नव्हती जरा आणि त्याचा रिझल्ट पण आलेला आहे.
तू तिथं उभा राहा.
तर त्याचा दुसरा नंबर आला. रिझल्टचं आम्हाला एवढं काही नसतं, त्याने केलं ना हेच खूप आहे. रुद्र, रुद्र देख तेरे लिए गिफ्ट.
किसकी क्या है इसके अंदर?
बघ तरी काय आहे,
किसने दिया?
बघ ना.
अरे पर ये निकल क्यों नहीं रहा है? अरे
वाह, क्या है ये?
वाह,
Body parts.
खोल ना, ओपन करून बघ ना ते. त्याच्यामध्ये नाही काय आवडलं का सांगा ते. त्या आंटीने पाठवले तुझ्यासाठी, सांग thank you बोल.
आवडलं कुछ. Thank you.
तर फायनली माझा हा बर्थडेचा ड्रेस, कारण खूप दिवस झाले ही साडी घेऊन ठेवली होती, शिवायचं शिवायचं इतकं पेंडिंग म्हणजे होतच नव्हतं. आणि फायनली बर्थडेचं काहीतरी म्हणजे रिझन आलं, त्याच्यामुळे ते शिवला गेला ड्रेस. तर समोर मी असा पंचकोनी दिला आहे, कारण माझं हे आहे ना पार्ट छोटा आहे, त्याच्यामुळे इथं मी जास्त असं काय म्हणतात ब्रॉड जास्त घेत नाही, मी असं छोटं घेते माझ्या स्वतःसाठी. आणि अशा स्लीव्ज घेतल्या तिकडनं, अशा पूर्ण असं फुगा फुगा आहे आणि पूर्ण प्लेट प्लेट असं चुन्नट चुन्नट असतं ना, ती वाली स्लीव्ज आहे. असं पूर्ण लांब आणि असे असं आलं ना किंवा असं चुन्नट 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 येतात, तर तशा आहे. आणि इथं पूर्ण प्लेट आहेत, मी फुल तुम्हाला दाखवेनच, कारण बर्थडेला घाले ना तेव्हा दिसेल, पण आता खूप लेट झाला आहे त्याच्यामुळे. तर बघा कसा वाटला हा ड्रेस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याला ना अजून मी असं लेस लावून डिझाईन केलं असतं ना अजून छान दिसतं असतं, पण मला जास्त असं म्हणजे जास्तच फॅन्सी नाही आवडत, एकदम ते डिझाईन हे ते एकदम असं जास्त नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी नाही लावली. नाही तर मला असं वाटत होतं की हे बघा अशी छोटीशी जी लेस असते ना, इथं आता पडली होती, रुद्राने कुठेतरी टाकली असेल ती वाली लेस, इथंच होती. हे बघा इथे अशी लावली असती ना तर अजूनच जास्त सुंदर दिसलं असतं, पण मला हे सिम्पलच जास्त बरं वाटत होतं. म्हणजे मी ट्राय केलं होतं, असं ठेवून बघितलं होतं की कसं वाटतंय, तर मला नको वाटलं की बाबा अशी मध्ये जरी लेस आली असती ना, वाव मध्ये छान दिसते. तर मध्ये लावते, कारण आता मला वाटतंय की मध्ये लावावी, मस्त वाटते ना मध्ये लेस. हे प्लेट पण एवढा दिसून येणार नाही आणि हे जे आहे ना खूप छान असं दबलं जाईल, तर मग मध्ये लावते लेस. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की काय करू, कारण बर्थडे माझा उद्या आहे. आणि सांगा तर लावावीशी वाटते मध्ये लेस, खूप छान वाटेल असा लुक इथं येईल. तर आज पुन्हा मग ते ओपन करून लावावे लागेल, तर कशी लावता येईल बघते आणि लावते, ट्राय करते. तर चला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि क्लिप पण बनवली. तर हे जे ना लायक्राचं फॅब्रिक आहे, ह्याला क्लिपला शिवा वगैरे लागत नाही, घरच्या घरी तुम्हीही बनवू शकता. असं कपडा आणायचं एक अर्धा मीटर किंवा मग सेंटीमीटरमध्ये आणायचं आणि बनवायचं. याला कुठंही मी टीप दिली नाही, कुठं शिलाईच मारली नाही, कुठेच नाही. इथं पाठीमागं सुद्धा जे मी ना त्याच कपड्याची गाठ मारले, काही धागेदोरे निघत नाही कपड्याचे, त्याच्यामुळे मग खूप छान आणि इतका सॉफ्ट आहे की टोचतच नाही इतका. हे बघा अशी हेअर क्लिप झाले. तर मला नक्की सांगा की हे हेअर क्लिप कशी झाली. याला मी मोठी क्लिप लावली कारण बसत नाही मग केसाला, त्याच्यामुळे.
तर कसं वाटलं आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ, कारण आता मी खूप कन्फ्यूज आहे की लेस लावू की नको लावू, इथं खूप सुंदर वाटते असं व्हिडिओमध्ये तरी. तर बघते. तर व्हिडिओला लाईक करून जावा, चॅनलला सबस्क्राईब करून जावा. उद्याच्या व्हिडिओमध्ये छानशा भेटूया. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.